शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सफेद चंदन, त्याला श्वेत चंदन म्हणतो आपण. श्वेत चंदन म्हटलं तर याला पांढरे चंदन, जे परोपजीवी झाड आहे, ज्या बाजूला दुसरं झाड लावावं लागतं होस्ट प्लॅन म्हणून, जे आपण यामध्ये कडुलिंब, महोगणी, मिल्याडुब्या, तर ही सर्व जी झाडं असतात ही ह्या चंदनासाठी पोषक असतात. मिल्याडुब्या जर लावलं तर प्लाऊडचा लद्दा तयार होतो त्यापासून. महोगणी लावलं तर जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी. त्याचबरोबर कडुलिंब लावला तर मेडिसिन म्हणून त्याचा त्या झाडासाठी वापर होतो. तर आता हे जे श्वेतचंदन आहे, पांढरे चंदन, हे दीड फूट उंचीचं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पन्नास रुपयाने घरपोच बसते. आता ही जी रोपं आहे ती स्वतः बनवलेली आहेत आपण. ही जी काळी काळी जर बघितली तर काळी झालेली आहे, चॉकलेटी म्हणतो आपण त्याला. त्यामुळे हे जे रोप आहे पुढे शेतकरी बंधूंना गाभा तयार होण्यासाठी चांगल्या प्रकारे हिचं गाभा तयार होणार आतमध्ये आणि आपल्याला सरासरी हे बारा वर्षामध्ये झाड तोडायला येणार. लागवड अंतर आपण करताना दहा बाय दहा करायचे आहे. एकरामध्ये आपल्याला चारशे पन्नास रोपं लागतात. होस्ट म्हणून आपण ह्या तिन्ही झाडामधील एक झाड निवडू शकतो. त्याचबरोबर या चंदनाच्या बाजूला तूर मका हे पण लावायचे आहे आपल्याला. आता ही जी रोपं आहेत सफेद चंदन बघू शकतोय, पूर्ण चॉकलेटी काडी झालेली आहे आणि उंची आहे ती दीड फूट आहे. पन्नास रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येते. क्वांटिटी फक्त एक हजार तर कमीत कमी असावी, कारण शेतकरी बंधूंना आपण होलसेल दरात देत असतो. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं स्वतः बनवलेली आहेत, त्यामुळं इतर नर्सरीवाल्यासारखं सेल आउट करत नाही आपण. ट्रेडिंग म्हणतो आपण त्याला. हे ट्रेडिंग न करता शेतकरी बंधूंना स्वतः बनवलेले रोपं असल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं. बघू शकतोय आपण, एकदम फ्रेश रोपं आहेत. पॉलीहाऊस जे आहे त्या ठिकाणी आपण अशी रोपं बनवतो असतो, जी रोपं पावसाला पानगळ होऊ नये म्हणून पॉलिहाऊसमध्ये ठेवलेली असतात. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे काळ चौंडीसाठी चाललेलं आहे. आपले जुने शेतकरी आहेत, त्या शेतकरी बंधूंनी चंदन आणि कडुलिंब घेतलेला आहे. बघू शकतोय अशा प्रकारची ही रोपं महाराष्ट्रात पन्नास रुपयांना घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. प्रथम आपण या गाडीमध्ये कडुलिंब जो होस्टसाठी लावला जातो ते कडुलिंबचं लोडिंग चालू आहे. त्यानंतर ह्याच गाडीमध्ये आपण सफेद चंदन लोडिंग करणार आहोत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्याच गाडीमध्ये श्री तानाजी नामदेव जगताप, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी थाई सफेद जांभूळ लोडिंग होणार आहे. अशी ही जी रोपं स्वतः बनवलेली आहेत, खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आपल्याकडे बुटके लोटनमध्ये ग्रीन मलेशियन.